जवस चटणी तयार करण्यासाठी आपण पाऊ कीलो जवस घेतलेला आहे, कढईमध्ये भाजायला ठेवलेला आहे. जवस भाजताना थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पाच ते सहा मिनिट जवस छान असं भाजून घ्यायचं. त्याचसोबत लसूण थोडंसं गरम करून घ्यायचं कढईमध्ये आणि तेल. जवस आपलं थंड झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. त्यामध्ये एक चमचाभर जिरे टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ आणि छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आपण जवस ताटात काढून घेऊया. त्यामध्ये आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हातानेच मी मिक्स करून घेत आहे. मिक्स करून झाले की त्यामध्ये तीन लसणाच्या गड्डे गरम करून घेतलेले टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अजून एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ताटात काढून घेऊया आणि त्याचा मुटका होईल अशा प्रकारे छान असा आपल्याला जवसाची चटणी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान असं आपली जवस चटणी तयार झालेली आहे. बनवून बघा. धन्यवाद.